Beed परत एकदा हादरला. परत एकदा महाराष्ट्रामध्ये एका शिकल्या सवरलेल्या मुलीनं आत्महत्या केली. परत एका बापाची लेक, आईची लेक स्वतःच्या प्राणाला मुकली. हुंडा पाहिजे म्हणून छळ झाला, भारी लग्न पाहिजे म्हणून मागणी झाली, सगळं सगळं दिलं आणि शेवटी नवरा जर बाहेर खाली निघाला, लपडेबाज निघाला तर तो बायकोला फसवतो. ज्या पद्धतीनं इतर प्रकरणामध्ये होतं तसंच Gauri Palavi गर्जे प्रकरणात घडलं. जी उच्च शिक्षित होती, नवरा Beed जिल्ह्याच्या एका ताकदवान नेत्याचा पीए म्हणून काम करत होता आणि बडेजाव दाखवण्याच्या नादामध्ये बापानं फेब्रुवारीमध्ये लग्न केलं. कमीत कमी 70-80 लाख रुपये ज्या मुलीच्या लग्नावर हुंडा पाणी इतर सगळ्या गोष्टी दिल्या, त्या जावयाने अवघ्या 8-9 महिन्यामध्ये मुलीचं जगणं मुश्किल करून टाकलं. आणि जी माहिती समोर येते ती इतकी भयानक आहे. बायकोला ज्यावेळेस नवऱ्याचं परस्त्रीशी चॅटिंग सापडलं, नवऱ्याचं आपल्या लपड आहे हे कळल्यानंतर मुंबईच्या प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये डॉक्टर म्हणून काम करणारी ही Gauri Palavi, जी अनंत गर्जेची बायको होती आणि जो अनंत गर्जे राज्याच्या मंत्री, Beed जिल्ह्याच्या नेत्या पंकजाताई मुंडे यांचा खाजगी स्वीय सहाय्यक होता, त्या अनंत गर्जेच्या पत्नीनं गौरी पालवेनी आत्महत्या केली. बाप रडत होता जसा, तो म्हणत होता की आयुष्यात मुलगी ज्या बापाला आहे, काहीही करा, गोरगरीब शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी द्या, गरीबाला मुलगी द्या, पण श्रीमंताच्या नादी लागू नका, कारण त्यांच्या भूक एवढी मोठी असते, त्यांचा हव्यास इतका भयानक असतो, तुमची पोरगी मारल्याशिवाय सोडत नाही. तेच झालं ह्या प्रकरणात. आता याच आनंद गर्जेला मी सगळं त्याचा FIR पाहत होतो. आत्महत्येस प्रवृत्त केल्यामुळं IPC कलम 306 नुसार त्याला अटक करण्यात आली.
खर तर हुंडा मागणे, छळ करणे, कौटुंबिक त्रास देणे, 498 नुसार सुद्धा IPC याच्यावर गुन्हे दाखल करून याला कठोरातली कठोर शिक्षा तर दिलीच पाहिजे. पण ज्यावेळेस तो बाप सांगत होता माझ्या मुलीचं यांनी आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं, महाराष्ट्रात अशी पहिली घटना असेल. या गर्जेच्या दारात, नवरदेवाच्या दारामध्ये, घरासमोर ह्या मुलीकडच्या म्हणजे गौरी पालवेच्या आईवडिलांनी किंवा त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी त्या मुलीचा मृतदेह त्या नवरा म्हणणाऱ्या आनंद गर्जेच्या दारात म्हणजे त्याचं दहन केलं, अंत्यविधीही केला. काय आता इथं संबंध आहे का? जातीचा संबंध आहे का धर्माचा संबंध आहे? इथं तर नात्यातली माणसं इतकी घातकी निघायला लागली. आणि ज्यावेळेस ही माहिती म्हणजे आता बघतोय आपण, अक्षरशः तुम्ही विश्वास ठेवणार नाही. वैष्णवी आगवणे प्रकरण तुम्हाला पुण्यातलं पिंपरी चिंचवड परिसरातलं कसपटे वस्तीवरचं जे घडलंय ते तुम्हाला आठवतंय का? मुलीला रोज छळ केला जायचा, पोटात बाळ असताना सुद्धा छळ केला जायचा. हे घेऊन ये, ते घेऊन ये, हे पाहिजे, ती गाडी पाहिजे. ठीक आहे, बाप श्रीमंत असेल तर देईल सुद्धा हो, पण बाप गरीब असेल तर? आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या संवेदना कुठं बोटच झाल्या. त्यावेळेस सगळ्यांनी फतवे काढले, खास करून मराठा समाजातल्या लोकांनी, कारण ज्या जातीची मुलगी तो समाज लगेच पुढे येतो, जागृत होतो. मी म्हणतो जातीपातीच्या पुढे सुद्धा माणूस म्हणून काही संवेदना तुमच्या माझ्या मनात आहेत की नाही? पण त्यावेळेस एक निर्णय घेतला, जी मोठी मोठी लग्न होतात बडेजाव केला गेला आणि त्याच दरम्यान हे सुद्धा विवाह झालाय. काय लय फार उशिरा हे झालं नाही. त्यावेळेस मोठ्या लग्नावर बहिष्कारच घालायचा, मोठी मोठी लग्न बंद करायची. त्या काळात या आनंद गर्जेचं लग्न Gauri Palavi ज्या डॉक्टर होत्या त्यांच्या सोबत झालं. मस्त कुटुंब मुंबईमध्ये राहत होतं, परंतु दृष्ट बघा किती वाईट असते, लफडी बघा किती वाईट असतात. मनात आणि डोक्यात जर विकृती असेल तर होत्याचं क्षणात नव्हतं होतं. आणि ते प्रेमविवाह वगैरे जर झाले आणि चुकून जर डिस्प्यूट त्यांचे झाले तर ते जीवानिशी जातात. हे तर त्याच्यापेक्षा भयानक आहे आणि ते तर याच्यापेक्षा सुद्धा भयानक असू शकतं. आणि बापाच्या ज्या वेदना असतात त्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक बापाला समजल्या पाहिजे, म्हणून मी आपल्या समोर चर्चा करतो.
म्हणजे गौरी पालवेच्या वडिलांना ज्या वेळेस तिचं लग्न करायचं होतं किंवा लग्न करत होते, त्यांच्या मनात सुद्धा येत असेल का हो? स्वतः पंकजा मुंडे सुद्धा त्या लग्नात होत्या. शेवटी तो कर्मचारी, तो सोबतचा सहकारी, ते असणारच आहेत. म्हणजे त्यांचं नाव घेतलं म्हणजे त्यांच्यामुळे हे झालंय असं समजायची काहीच गरज नाही. त्यांचा याच्यात काडी मात्र काय आयुष्यात कधीच संबंध असायचा लांब लांबपर्यंत विचार करायची गरज नाही. पण मला हे वाटतं की एखाद्या मोठ्या नेत्यासोबत आपण असलो किंवा एखाद्या मोठ्या हुद्द्यावर आपण काम करत असलो म्हणजे आपण फार शहाणे असतो असं नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, शहाणे तर सोडा, कितीही मोठ्या लोकांसोबत कितीही मोठेपणा दाखवला तरी आपण विचाराने आणि कृतीने भिकारीच असतो. कारण आपण दुसऱ्याकडून ज्यावेळेस लग्नाच्या हव्यासासाठी, हुंड्यासाठी किंवा इतर गोष्टीसाठी जे मागणी करतो ते भिकारपणाचेच लक्षण आहेत. याच्यापेक्षा दुसरी गोष्ट सांगायची काही गरज नाही. आज त्या मुलीला स्वतःचे प्राण द्यावे लागले गौरी पालवेला, याला जबाबदार कोण आहे? मला नेहमी, मी प्रबोधन चळवळीमध्ये काम करणारा एक कार्यकर्ता आहे, मला नेहमी पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचं वाक्य आठवतं. ते नेहमी सांगतात, संततीसाठी संपत्ती निर्माण करण्यापेक्षा अशी संपत्ती निर्माण करा जी आपल्या मुलाबाळांकडे पाहून आपल्या मुलांना इतकं चांगलं घडवा, अशी संतती निर्माण करा जी राष्ट्राची संपत्ती होईल. म्हणजे पैसे वगैरे हे गरजेचे, ह्याच्यासाठीच सगळं उद्ध्वस्त करायचं असं नाही. अशी माणसं घरातली, कुटुंबातली मुलं बाळ निर्माण करा की जी सगळ्यांना संपत्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाईल. म्हणजे तो वारसा आहे, तो विचारांचा वारसा आहे. आणि साहेबांनी अजून एक दुसरं वाक्य सांगितलंय जे इथं फार महत्वाचं आहे की जिथं जिथं मोठे लोकांची किंवा पैशाची उधळपट्टी होणारी जी लग्न आहेत मोठी, तिथं 100% जाऊ नका, बहिष्कार टाळा. मोठ्यांच्या लग्नाला जायचंच नाही. गरिबांची 10 लग्न उरका, हरकत नाही. परंतु हे जे बडेजाव मध्ये केलेलं असतं, त्या मुलीचा बाप जर गुडघ्यापर्यंत, कमरेपर्यंत किंवा नरड्यापर्यंत जर खड्ड्यात गेला असेल कर्ज काढून मुलींचे लग्न करण्यामध्ये, तर त्याचं बघून हा मुलीचा बाप अक्कम स्वतः जमिनीत खड्ड्यात जातो, वेळ प्रसंगी मरतो, पण ते फेडणं होत नाही. मग अशी लग्न करायचीच कशासाठी हो?
आणि हे सगळं करून परत ती मुलगी सुखात नांदेल याची गॅरंटी कशी घेऊ? कोण देणार गॅरंटी? तो लग्न लावणारा भटजी देणार का, तो मुलगा देणार का, मुलाचा बाप देणार, आई देणार, कोण देणार? आणि मग हे असं जर आज 306 खर तर त्या आनंद गर्जेवर कायद्यामध्ये काहीतरी बदल करून ज्या ज्या महिला भगिनींचे मुलींचा छळ होतो हुंड्यासाठी, कौटुंबिक छळ होतो, मारहाण केली जाते, लैंगिक, शारीरिक, सामाजिक, आर्थिक, बौद्धिक जो अत्याचार केला जातो, जो छळ केला जातो, त्या सगळ्यांप्रती प्रचंड कठोर कायदे लावले पाहिजे. 498च काय, अजून सक्तीचे कायदे लावले गेले पाहिजे. म्हणजे इतक्या भयानक प्रकरणं होत आहेत आणि घडतायत सुद्धा, तरी मानवी विकृती जी आहे ती फरक पडत नाही. त्या गौरी पालवेच्या वडिलांचं दुःख महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींच्या बापांचं दुःख आहे. सगळ्यांच्या मुलींना खर्च करायचा आहे लग्नासाठी, हुंडा द्यायचा आहे किंवा सगळं करायचंय, मुलगा तितका पात्रतेचा मिळणार आहे का याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. आणि शेवटी प्रत्येक मुलाला जर पैसेवाला सासरा पाहिजे असेल तर तिला अशाच पद्धतीनं छळ केला जात असेल किंवा असेच लपडे करून आपण बायकोला फसवत असू तर आत्मपरीक्षण केलं पाहिजे. इतकं साधं सरळ मत माझं या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. पण ही गोष्ट खरी आहे, श्रीमंताच्या नादी लागून जवळचं आहे नाही ते आपण सगळे घालून बसतो, आणि जर तो करंटा निघाला, फसवा निघाला, परत मागणी करणारा छळणारा निघाला, त्या आईबापांनी काय करायचं मुलीच्या, हा या अशा प्रकरणावरून प्रश्न पडतो. म्हणून तुम्ही मारले ना लेकीला, तुमच्याच दारात मध्ये तिचा शेवट होईल, हा संदेश आहे महाराष्ट्राला. याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. आणि अशी प्रकरणं महाराष्ट्रामध्ये घडू नयेत. हे सगळं मी नेहमी सांगायचो, शिक्षणामुळं होत असेल. ज्यांचं अज्ञान आहे किंवा जे गरीब आहेत, शिक्षणापासून वंचित आहेत, अशाच घरात हे सगळं चालतं. परंतु बघा, ज्या गौरीनं आत्महत्या केली तिथं डॉक्टर होती, तो आनंद गर्जे सुद्धा शिकलेला, जवळपास चार पैसे असणारं कुटुंब, तरी ह्यांच्या डोक्यामध्ये घाणेरडेपणा जर असेल कुणाच्या, आनंद गर्जेच्या, त्या सुशिक्षित मुलीला प्राण द्यावे लागले बिचारीला.
म्हणजे आयुष्याचं सुखी स्वप्न पाहिलेलं जर 7, 8, 9 महिन्यामध्ये जर उद्ध्वस्त होत असेल तर अशी कपाळ करंट्या त्या मुलगा म्हणणाऱ्या आनंद गर्जे सारख्या अवलादी जन्मालाच कशाला घालायच्या? आणि सगळं जर कुटुंबाला माहित असेल, हे जे बाहेर केली प्रकरण हे महाराष्ट्रात सगळीकडे घडतंय, पण जे समोर येतील त्याच्यावर आपण चर्चा करतोय. अत्यंत दुर्दैवी आहे. अशा घटना घडू नये. कुणाचीही गौरी, कुणाचीही वैष्णवी किंवा कुणाचीच लेक ही अशी प्राण देऊन जाऊ नये. वेळ प्रसंगी त्याला थोबाडीत मारा, कायदेशीर त्याच्यापासून विभक्त व्हा, स्वतःच चांगलं आयुष्य जगा, परंतु प्राण देऊ नका. एवढीच हात जोडून प्रत्येक लेकीला, मुलीला किंवा माता भगिनींना विनंती. तो नालायक असेल तर कायद्याने तुम्हाला हक्क दिलाय, लात मारून त्याला हकलून द्या. तुम्ही स्वतंत्र आहात, कायद्याने तुम्हाला संरक्षण दिलेलं आहे. प्राण देऊन प्रश्न सुटणार नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी जनतेला वेदना समजतात आणि ज्यांना वेदना समजतात तो समाज जागृत आणि जिवंत असतो, तो अपेक्षित आहे. जय शिवराय. फक्त एवढंच विनंती एवढीच आहे, व्हिडिओ इतरांना पाठवा, लोकांना भावना समजल्या पाहिजेत. तुमचंही मत कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.